चला, सर्वांनी पटपट लाईक सबस्क्राईब नक्की करा. सर्वांची झाली का जेवण? पटपट सर्वांनी कमेंट करा. रेंजच नाही गेली. चला, कोणी एक शिशीवर आहे, कुणी लाईक केलंय त्यांनी पटकन कमेंट करा, सांगा कुणी लाईक केलंय ती. चला, पटपट सर्वांनी कमेंट करा बरं, शिशीवर थांबू नका. कोणची दादा इथं ध्यानात ना बघा माझ्या. ताई, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दादा, तुम्हाला पण माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, तुमच्या परिवाराला सुद्धा. मी पण लाईक केलं नाही. करा की मग दादा, करा लाईक. लाईक करून घ्या सर्वजण. चला, शिशीवर तिघ जण आहेत, कमेंट करा पटपट. दादा, तुमचं नाव ध्यान नाही माझ्या, नवरूनच काहीतरी आहे बघा, माझ्या लक्षात येईना. सांगा बरं मला एकदा. आज दादा नाही तर म्हणून जरा थोडंसं हिवायला लागले. हा, गणेश दादा हाय तर ध्यानात आलं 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 ध्यानात. या शिशीवरून खाली. गणेश गणेश दादा आहेत. हा, ती नाव ना की लवकर ध्यानात गणेश दादा, का तर ते प्रत्येक वेळेस लाईव्हला असतात बरं का माझ्या. झालं का जेवण मग? झोपला नाहीत का काय तुम्ही? दादा वर नागेश दादा हाय तो, गणेश दादा नाही ते. आता ध्यानात आलं, नागेश दादा हायत. हा बघा, तुम्हाला सुद्धा समजलं नाही. तुम्ही झोपेतून उठलात काय की बघा. झोपेतून उठले कसं व्हायला लागले. हम्म. जण काय गेला? कोणीतरी पैसे पाठवलं मला.
का?
काय माहिती कोण पाठवलं.
किती पाठवलं?
काय माहिती आता, दिसनाच गेलं इथं. वाचा. आवाज रेंजचा, रेंज नसल्यामुळे असं व्हायलंय व. काय करावं, रेंजच नाही. बाहेर जाते.
बघा आता आवाज येत, बघा आता आवाज येत का? आता दिसतंय का चांगलं? येत नाही. आता बघा आवाज येतोय का? ते क्लिअर आवाज येतोय का सर्वांना? आता थोडीशी दिसतंय का आता? स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं का सर्वजण. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चला शिष्यवर 10 जण आहेत. पटपट सर्वांनी लाईक केले पाहिजे. आज लक्ष्मी पूजन आहे आपलं, इतकं भारी लाईव्ह चालला पाहिजे ना का आपल्याला अर्धा तासच लाईव्ह घ्यायचा, लई जास्त लाईव्ह घ्यायचा नाही. त्यामुळे मस्त मध्ये लाईव्ह चालला पाहिजे बघा आपला. सर्वांनी पटपट कमेंट करा. सर्वांनी लाईक करा बरं. लाईक कोणच करत नाही, भरपूर जण आहेत शिष्यवर. लाईक करून घ्या सर्वजण. खाली खाली लाईक करू नका बरं का, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. खाली लाईक केले की तुमचे पैसे जातात, त्यामुळं वरचं लाईक करायचं. स्क्रीनला डबल टच करून नुसतं बोटानं स्क्रीनला डबल टच करायचं. चला पटपट लाईक झाले पाहिजे आपल्या, कंप्लीट 50 तरी लाईक झाल्या पाहिजेत बघा अर्ध्या तासात. सर्वांनी पटपट लाईक करून घ्या आणि कमेंट करा सर्वजण. हो किती तुला आले. 3 नंबरला लाईक, 3 नंबरला लाईक केलं. बर बर, धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. चला सर्वांनी पटपट लाईक करा. जेवण झालं का ताई तुमचं?
इथं पावसाचं पाणी गळायला लागले. चला, सर्वांनी कमेंट करा पटपट. लाईक करा सर्वजण. लाईक चॅट हॅलो म्हणा. चला, सर्वांनी पटापटा लाईक करून घ्या बरं. कमेंट करा पटपट सर्वजण. नमस्कार यशोदाताई, नमस्कार. झालं का जेवण? काय या रेंजला तर
खाली मोबाईल करते.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. झालं का जेवण? झालं बघा ताई, आत्ताच एक 5 मिनिटापूर्वी जेवण झालं बघा. जेवण झाल्यावर थोडंसं बसले आणि म्हणलं घ्यावं पुन्हाच्याला बी 2-3 दिवस घ्यायचं नाही म्हणलं का की ती लाईव्ह जास्त चलत नाही ना, त्यामुळे म्हणलं जेवढा चलेल तेवढा चलेल म्हणून घेतलाय. तर रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी तुम्हाला सुद्धा. हो ताई, झालं माझं झालं. झालं का? कशी चालू आहे दिवाळी? नंबर 1 चालू आहे बघा दिवाळी. काय केलेलं आहे तर खायचं नुसतं बसून, दुसरं काय नाही बघा. तुम्ही गेलात का ताई माहेरी? का इथंच आहेत अजून? हो ताई, झालं माझं.
लेकर झोपली का? हा, झोपली. दोघं पण झोपी गेली बघा. पिल्या मगाशीच झोपला. चिव थोड्या वेळ झालं झोपली. उद्या जाणार आहे. बर बर ताई. काय बघा, इथं माझं नेटच चलना गेले, म्हणजे माझ्या कार्डाला रेंजच नाही बघा. आता ही दाजींचं आमच्या जोडलंय वायफाय. वायफाय जोडून लाईव्ह घेते बघा. आणि आज टाकणं पण, व्हिडिओ टाकणं जास्त झालंच नाहीत बघा. या दोन तीन काढल्या तर लक्ष्मी पूजनचं व्हिडिओ, पण ती जरा आता टाकलंच नाही. आता थोडं बसल्या लाईव्ह बंद झाल्या म्हणलं ते बनवून टाकावं तर. आज जरा देवाला बी जायचं होतं, ती देवाला पण जाऊन आला. त्याच्यानं ती जास्त व्हिडिओ टाकाय पण जमलं नाही बघा मला. तर चला, सर्वांनी शिशीवर भरपूर जण आहेत. पटपट सर्वांनी लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पण. बरं बरं, घ्या वेळ भेटलं तसं तिकडे कामच करावे लागते मग. हो ना, तसंच होतंय व तसंच होतंय. आता म्हणलं टाइम आहे इथं भरपूर, लाईव्ह चालला असता दुपारचा. ते पुन्हा फराळ बहीण बनवीत होती, ती सुद्धा चाललं असतं चांगलं. पण काय बघा, ती बाळ बी काय करून देत नाही पिल्या. आणि तिनंच केलं सगळं. आणि पुन्हा आता ते म्हणलं होतं आपलं तळायला ती बसल्यावर थोडा लाईव्ह घ्यावं, चालला तर चालला. पण ती रेंजच माझ्या तिच्या घरामध्ये रेंजच नाही बघा मेन. आता झाडाखाली येऊन बसले इथं दारामध्ये, तवा ती इतकं चलाय तरी लागले, नाही तर नुसतं गोल चक्कर भिंगत होतं बघा. तिला मोबाईल बघायचा असला तिनं झाडाखाली येऊन बघती मोबाईल. इथं रेंजच नाही ह्या गावाला. चला पटपट सर्व जर कमेंट करा. कमेंट कोणच करत नाही बघा. पाऊस झाला का यशोदा ताई तुमच्याकडे?
चला पटपट सर्वजण लाईक करा, कमेंट करा. झालं का सर्वांचं जेवण? शिशीवरच्यांचं झालं असलं तर या खाली. पुन्हा भरारी आकाशाकडे जर आले का तर विमान घेऊन येतात बघा विमान. आधीच विमानात बसायची भीती वाटते भरपूर मध्ये ती तसं झाल्यामुळं. भांडी घासायची म्हणली होती का? नाही ते पाऊस नाही पडला, आभाळ आलेलं, आभाळ आला आहे, आभाळ आलेला आहे का? बरोबर. इथं भरपूर झाला बघा पाऊस ताई. हा इथं लक्ष्मी पूजनची पूजा चालू, गाडी पुंजायला असं बाहेर आला तर वर पाऊस, भरपूर पाऊस झाला बघा इकडं. आमच्या बहिणीचा सगळा ती कडबा ती सगळा भिजून गेला वाळू घातलेला. इतका लगेच 5 मिनिटात पाऊस आला. चला सर्वांनी कमेंट करा बरं. कमेंट कोणच करणा गेले. कमेंट करा पटपट.
काहीतरी बनवीत असताना. तर शिशीवर आहे तर भरपूर जण आहेत. कमेंट करा बरं. कमेंट नाही केली की बा कंटाळा येते, झोप लागते झोप. चला सर्वांना बाय, शुभरात्री. उद्या भेटू ठीक 9 वाजता. उद्या नक्की 9 वाजता घ्यायची आपली लाईव्ह. आज उशीर तरी झालाय, तर चला सर्वांना बाय आता.